नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी असा कढीवडा ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. प्रथम आपण कढीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी एक कप दही घेतलेला आहे, दोन चमचे बेसन पीठ, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन ते तीन, त्यानंतर लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इकडे मी खलबत्ता घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये मिरची घालणार आहोत, त्यानंतर लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, जिरं घालायचं आहे, आलं घालायचं आहे त्याच्यामध्ये व ठेचून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं ठेचून घ्यायचं आहे. आपलं ठेचून बघू शकता झालेलं आहे. आपण आता हे एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर इकडे मी एक स्टीलचा बाउल घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता या स्टीलच्या बाउलमध्ये दही घालायचं आहे, त्यानंतर बेसन पीठ घालायचं आहे दोन चमचे. त्यानंतर जो आपण ठेचा केलेला आहे मिरचीचा, बघू शकता तुम्ही, तो घालायचा आहे. चिमूटभर हळद घालायची आहे याच्यामध्ये व मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता. आपण आता याच्यामध्ये एक कप पाणी घालणार आहोत व परत मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं कढीचं बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आपण आता हिला फोडणी देणार आहोत. आपण आता कढीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी इकडे मी पातेलं घेतलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये तेल घालणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आहे व जे आपण दह्याचं बॅटर केलं होतं ते घालायचं आहे याच्यामध्ये फोडणीमध्ये व ढवळून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती पाच ते सहा मिनिटं ढवळत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही, चांगली उकळी आली पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व कोथिंबीर घालायची आहे व ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपली कढी तयार झालेली आहे. आपण आता बटाटा वड्याची तयारी करून घेऊया. बटाटा वडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इकडे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत तीन, एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, उडदाची डाळ अर्धा चमचा मी भिजशी ठेवली होती ती घेतलेली आहे, आलं आणि लसूण घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद, कढीपत्ता घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण आता एक ठेचा तयार करणार आहोत बटाटा वड्यासाठी. त्यासाठी इकडे मी खलबत्ता घेतलेला आहे. आपण आता याच्यामध्ये मिरची घालायची आहे, त्यानंतर लसूण आलं घालायचं आहे, त्यानंतर याच्यामध्ये जिरं घालायचं आहे व ठेचून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. आपलं ठेचून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, असं झालं पाहिजे. आपण आता बटाटा वड्याची भाजी तयार करणार आहोत. त्यानंतर इकडे मी एक फ्राय पॅन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही, आपण आता याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे, त्यानंतर उडदाची डाळ घालायची आहे व परतवून घ्यायचा आहे. उडदाच्या डाळीचा थोडासा कलर आहे तो चेंज झाला पाहिजे, थोडीशी ती लालसर झाली पाहिजे, जास्त नाही, थोडीशीच. बघू शकता आपण आता याच्यामध्ये जो ठेचा केलेला आहे मिरचीचा तो घालणार आहोत व परतवून घ्यायचा आहे चांगलं. बघू शकता तुम्ही, असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर असे मी बटाटे आहेत ते मॅश करून घेतलेले आहेत हाताच्या साहाय्याने. आपण आता हे बटाटे या फोडणीमध्ये घालायचे आहेत मसाल्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये हळद घालायची आहे.
व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं परतवून घ्यायचं आहे. आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे परत. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता ह्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. आपण आता बेसनाचं बॅटर तयार करायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं मी बेसन पीठ एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये हळद घालणार आहोत चिमूटभर. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे व थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे बेसनाचं. बघू शकता, व असं मिक्स करून घ्यायचं आहे, मिक्स मिक्स करायचं आहे. बघू शकता, असं मिक्स करून झालेलं आहे. आपला बेसनाचं बॅटर सुद्धा तयार झालेलं आहे. नेहमीप्रमाणे तेल गरम करायला मी आधीच ठेवलेलं कढईमध्ये तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर बटाट्याच्या भाजीचे असे मी वडे करून घेतलेले आहेत चपटे. बघू शकता तुम्ही. आपण आता हे जे बेसनाचं बॅटर तयार केलेलं होतं त्याच्यामध्ये हे वडे आहेत ते असे डीप करायचे आहेत व तेलामध्ये असे सोडायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपले वडे तळून होत आहेत मस्तपैकी असे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपले वडे तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता मस्तपैकी हे कढी बरोबर खाऊ शकतो. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.